Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तब्बल सत्तावीस वर्षानंतर भेटले जवाहर विद्यालयातील दहावीचे विद्यार्थी. सत्तावीस वर्षांनी पुन्हा भरला दहावीचा वर्ग. जुन्या आठवणींना उजाळा, जुने मित्रमैत्रिणी भेटल्याचा आनंद. मूर्तिजापूर तालुक्यातील जामठी बुद्रुक येथे जवाहर विद्यालयातील एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा नुकताच स्नेह मेळावा पार पडला. या निमित्ताने तब्बल सत्तावीस वर्षांनी एकत्र आलेल्या विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात ज्ञानार्जन देणाऱ्या शिक्षकांना आमंत्रित करून त्यांचाही सन्मान केला. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष भैयासाहेब देशमुख होते. यासह प्राचार्य प्रमोद महल्ले, माजी प्राचार्य पी एन बोळे, कुंदनभाऊ देशमुख आदी उपस्थित होते. प्रास्ताविक माजी विद्यार्थी रेखा चेंडाळेने केले. तब्बल सत्तावीस वर्षानंतर एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी मुले मुली नातवंडांच्या शिक्षणाविषयी एकमेकाशी मनमोकळा संवाद साधला. शालेय जीवनामध्ये एकमेकांना ओळखल्या जाणाऱ्या टोपण नावांची अनेकांनी यावेळी आठवण करून दिली. कारली, राजुरा सरोदे, धामोरी, बोरगाव, अकोली जहागीर या ठिकाणाहून शिक्षणासाठी आल्याची अनेकांनी आठवण करून दिली. प्रत्येकाने चांगले जीवन जगावे. जन्माची तारीख डॉक्टर सांगू शकतात, पण मृत्यूची नाही. सत्ता संपत्तीचा योग्य उपयोग करा. चांगले मित्रमैत्रिणी सोबतीला ठेवा. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्याप्रमाणे प्रत्येकाने आपल्या संस्कृतीचे पालन करावे, अशा शब्दात गुरुजनांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी राजेंद्र बोळे, गोपालदास चांडक, मंजुळा सारसकर, पुरुषोत्तम काळे, साहेबराव चेंडाळणे, रामदास कळम, महेश बेलसरे, जनार्दन राऊत, मोहन तायडे, विठ्ठल मिसळकर, विजय चव्हाण, श्रीकृष्ण उमाळे, मयूर मिसळकर यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच माजी विद्यार्थी महेंद्र डहाके, उमेश पुरी, विलास गुलाने, दत्ता राऊत, अभिजित जोशी, गोपाल बोळे, दत्तराज म्हस्के, राजाभाऊ राऊत, जाकीर, रेखा चेंडाळणे, अंजली देशमुख, नलिनी जोशी, श्वेता राठी, सोनल चांडक, सरोज तिडके, मंगला बिजवे, रमा तायडे, अर्चना धारपवार, शीतल निंगोट, सीमा भड, माधुरी गुंदुने माधुरी धुंदुने, राधिका काळे, सुरेश तायडे, सुकेशनी वानखडे, रितेश काळे, कैलास नांदेकर, जगदीश नांदेकर, अरुण निंगोट, गोविंद सरदार, पांडुरंग निंगोट, गजानन मानके, मुन्ना भगत, सुहास जामनिक, मेघा निंगोट, सचिन सरोदे उपस्थित होते. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtijapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.